मित्रांनो, आज आपण धरणगाव तालुक्यातील कल्याणेहोळ येथे आलेलो आहेत. Ratnadip patil म्हणून आपले शेतकरी आहेत. जवळपास त्यांनी 7 एकर इथे लागवड केलेली आहे. तर त्या लागवडीबद्दल आपण त्यांचे विचार जाणून घेणार आहेत.
थांबूया.
नमस्कार रत्नदीप भाऊ, हे किती एकर लागवड केलंय तुम्ही?
नमस्कार. हे 5 एकर आहे इकडे आणि तिकडे 2 एकर आहे ज्याची तोड चालू आहे.
हां, आता तोड चालू आहे आपली तिकडे. बरोबर बरोबर. तर कधी लागवड केली?
हे ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात 2022 साली लावलेलं आहे.
2022ला लावलेलं आहे, 2.25 वर्ष.
2.25 वर्ष झाले.
तर Ratnadip patil साहेबांचं एक वैशिष्ट्य सांगता येईल की यांचं कुठलंही ते हंगामी पीक घेत नाही, सगळं त्यांचं ॲग्रो फॉरेस्ट्री आहे. तुम्ही बाजूला पाहू शकतात, बाजूला त्यांनी बांबूही लावलेला आहे. बांबूमध्ये निलगिरी घेतलेली आहे त्यांनी. आपल्या मागे इकडे जर तुम्ही समोर जर पाहत असाल तर त्यांनी आंबे लावलेले आहेत, महोगनीचेही झाडं लावलेले आहेत त्यांनी. जवळपास आता कटिंग चालू आहे त्यांचं इथे. तर तिकडे बाजूला 2 एकरचा प्लॉट आहे, त्याची कटिंग चालू आहे, तो तिथेही आपण जाणार आहोत कटिंगच्या ठिकाणी. तर त्यांचे विचार आपण जाणून घेणार आहेत. तर नमस्कार, काय खतं दिली होते याला तुम्ही?
आपण 2 वेळा 3-19 दिलेलं आहे 2 वर्षात.
2 वेळा 3 19. बरं, आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगाल की या ॲग्रो फॉरेस्ट्रीकडे कसे तुम्ही वळाले याच्याबद्दल आमच्या शेतकऱ्यांना जरा सांगा.
मी बेसिकली सिव्हिल इंजिनियर आहे, त्यामुळे मला नोकरीला जाणं भाग आहे आणि इकडे वळलो वडिलांमुळे, त्यांना शेतीची आवड होती, त्यामुळे मी शेतीकडे आलो.
हां हां,
तर रिसर्च केला तर तेव्हा कळलं की हे पारंपरिक पिकं काही परवडत नाही.
बरोबर
पारंपरिक मी घेतोय पण ते 1.5-2 बिघ्यामध्येच घेतोय, ते पण आंब्यांच्या मध्ये, आंबे वाढेपर्यंत असं आहे.
बरोबर
आणि हे मला कसं लॉंग टर्म पाहिजे होतं आणि पैसे टाईम टू टाईम आले पाहिजे यासाठी घेतलं होतं.
बरोबर. म्हणजे सर्व्हिस करून तुम्ही शेती करतायत थोडक्यात,
नाही, सध्या सर्व्हिस सोडलेली आहे, पण मी आता सर्व्हिसकडे चाललो आहे परत 2 महिन्यानंतर.
सर्व्हिस सोडलेली आहे. बरोबर. तर आता तुम्ही या ॲग्रो फॉरेस्ट्रीकडे वळाले असाल तर आता मजुरीचाही तुमचा टेन्शन कमी झालं असेल ना?
भरपूर कमी झालं आहे, कारण की जी आवभगत करावी लागते त्यांची, त्यासाठी तर खूपच वैतागते.
बरोबर
2 बिघे जे पारंपरिक करतो त्याच्यासाठीच नाकेनऊ आली आहे, तर बाकीचे कुठे करू.
बरोबर.
तर यामुळे हे कसं आहे तुमचं की झाडं जागेवर येऊन जातात, प्लस लावणी आम्ही करून घेतो, तो प्रॉब्लेम नाही, पण निंदणी, फवारणी, कोळपणी हे सगळे झंझट मोडतात,
नाही, झाड मोठं झालं तर तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, खाली जर तुम्ही जमिनीवर पाहिलं तर खाली कुठल्याही प्रकारचं तण नाही आहे छायामध्ये, इथे कुठल्याही प्रकारचं तण होत नाही, त्यामुळे शेतकऱ्याला कुठलाही मजूर लागत नाही.
खाली काहीच येत नाही.
आणि आता त्यांची कटिंगही चालू आहे साईडला, कटिंग आम्ही करून घेतोय, तोही प्लॉट आपण पाहणार आहोत. तर जवळपास त्यांना आता ते पहिली गाडी त्यांची भरणी चालू आहे, तिथे जाणार आहेत आपण. तर त्यांना कुठलाही टेन्शन नाही आहे. जवळपास 25 ते 30 टन, 30 टनपर्यंत उत्पन्न यायला पाहिजे. हा पूर्ण व्हिडिओ आपण अपलोड केल्यानंतर जेव्हा त्यांची पूर्ण कटिंग होईल त्यावेळी त्याच्यानंतरही आपण त्यांची एकदा मुलाखत घेऊ. जवळपास त्यांनी काय अंतरावर लावलं आहे तुम्ही?
हे 6 बाय 3 अंतरावर आहे.
6 बाय 3 वर त्यांनी लावलेलं आहे. अतिशय सुरेख असा प्लॉट त्यांचा बसलेला आहे. इथे आमचे बऱ्याच कटिंगाही चालू आहेत. आता जवळपास 5000 रुपये कंपनी भाव देते.
अजून कंपनीला रोज 2000 मेट्रिक टन लाकूड लागते, पण अजूनही आपण कंपनीला 2000 मेट्रिक टन लाकूड पुरवू शकत नाही. तर तुम्ही या स्कीमकडे वळा. ज्यांच्याकडे जमीन जास्त आहे, ज्यांचं करणारं कोण नाही, ज्यांना मजूर भेटत नाही, त्यांच्यासाठी अतिशय असं योग्य हे पीक आहे. तरी आपण याच्याकडे वळावं ही सगळ्यांना नम्र विनंती.
नमस्कार.
आपण धरणगाव तालुक्यातील रत्नदीप गोपीचंद पाटील यांच्या शेतात आलेलो आहे. त्यांचं कटिंग चालू आहे. जवळपास त्यांनी ते 7 एकर सुबाबूळची लागवड केलेली आहे आणि जवळपास 5-7 एकर निलगिरी त्यांची लागवड आहे. तर तुम्ही पाहू शकता त्यांचं कटिंग चालू आहे. पहिली गाडी भरणी चालू आहे. कंपनीचे लोकांनी तर माल तोडलेला आहे गाडीमध्ये, गाडी भरणं चालू आहे. पहिलीच गाडी त्यांची भरलेली. जवळपास 7 एकर क्षेत्र त्यांनी इथे टोटल लावलेलं आहे. ती पहिली गाडी कटिंग होऊन आता जाईन त्यांची. ते तिकडे कटिंग होऊन पडलेला आहे माल. हा समोर माल आहे, कटिंग करून पडलं. हा कटिंग करून पडलेला आहे माल. हा जो मधला जो हे याचं खत तयार होऊन जाईल. तो समोर बाकीचा 5 एकर आहे. हा 2 एकरचा प्लॉट आहे त्यांचा. समोर तो समोर जो आहे तो 5 एकरचा प्लॉट आहे.